विधानसभेच्या तयारीचा मल्लिकार्जुन खरगे यांनी आढावा घेतलेला आहे आणि या बैठकीला राहुल गांधी सुद्धा उपस्थित होते. आघाडीचे सूत्र, प्रचाराच्या मुद्द्यांवर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली आहे आणि काँग्रेसकडून विधानसभा निवडणुकीची आता जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. एकंदरीतच आता विधानसभेच्या तयारीचा मल्लिकार्जुन खरगे यांनी स्वतः आढावा घेतलेला आहे, तर याच बैठकीला राहुल गांधी सुद्धा उपस्थित होते. यानंतरची बातमी मनसेच्या संदर्भातील आहे. राज ठाकरे आजपासून विदर्भाचा दौरा करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते विदर्भ दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची घोषणा करण्याची शक्यता आहे. एकंदरीतच राज ठाकरे आपण पाहतो ऍक्शन मोडवर आलेले असून आजपासून त्यांचा विदर्भ दौरा पार पडणार आहे आणि याच दौऱ्यादरम्यान ते उमेदवारांची घोषणा करण्याची शक्यता आहे. आता एक चिंता वाढवणारी बातमी समोर येते. मंकीपॉक्स आजाराचा धोका लक्षात घेता केंद्र सरकार अलर्ट झालेलं आहे. मंकीपॉक्सच्या जगभरात वाढत्या प्रसारामुळे केंद्र सरकारनं देशातील सर्व बंदरं, विमानतळांवर अलर्ट जारी केलाय. बाहेरून येणाऱ्या प्रवाशांमध्ये मंकीपॉक्सच्या लक्षणांबाबत सतर्क राहण्याच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. केंद्रानं सर्व राज्यांना संशयित रुग्ण आढळल्यास त्यांच्या विलगीकरणासाठी यंत्रणा उभारण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. भारतामध्ये अद्याप मंकीपॉक्सचा एकही रुग्ण आढळून आलेला नाही, पण खबरदारीचा उपाय म्हणून केंद्र सरकारनं आता हे आदेश दिलेले आहेत.